भारतातील प्रत्येक व्यक्तीने हे सोलर घ्यावं अशी माझी प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, कारण खूप खूप छान उपक्रम आहे पंतप्रधान योजनेतून. असा काही गैरसमज असेल त्यांनी तो दूर करा, कारण ह्या सोलर पासून खूप फायदा आहे, खूप लाभ, मला स्वतःला खूप फायदा झालेला आहे.
सोलर पॅनल लावून मी एकदम समाधानी आणि बिनधास्त वीज वापरतो.
आधी आमचं बिल जवळपास साडेनऊ हजार रुपये यायचं, आता ते बिल डायरेक्ट साडेचारशे रुपयावर आलेले.
ज्यांचा काही असा गैरसमज आहे की आपण सोलर बसवलं म्हणजे आपल्याला चोवीस तास लाईट आहे, ही जी वीज तयार होती हा कच्चा माल आहे, हा म्हणजे हा माल इथून वीज तयार होऊन एम एस सी बी कडे जाते आणि एम एस सी बी ची लाईट आपल्याला असते आणि महावितरण जी कंपनीची आपली जी रेग्युलर लाईट आहे पॉवरफुल तीच लाईट आपणास मिळते. कोणाचा गैरसमज असेल तो त्यांनी दूर करावा, कारण यामध्ये फक्त सोलर सिस्टम म्हणजे ही फक्त उन्हामधून वीज तयार होते आणि महावितरण कंपनीकडे जाते. आणि शासनाला आज आपण वीज किती दिली आणि आज आपण किती वापरली याचं सुद्धा डायरेक्ट प्रॅक्टिकली आपल्याला त्या इन्व्हर्टर मधून संपूर्ण माहिती मिळते. संपूर्ण मशीन पाहिजे असेल तर खाली मशीन लावलेलं आहे, त्या मशीन मध्ये दिवसभर किती वीज तयार होते आणि किती आपण वापरणार, किती वापरली गेली याच्यातून कळतं.
याच्यामध्ये बघून घ्या तुम्ही.
यानंतर ही एम एस सी बी ची वीज आपणास चालू आहे. आता इथून किती आउटपुट झाली, किती इनपुट झाली या संपूर्ण आपल्या घराच्या आजूबाजूला वीज पडू नये म्हणून त्यासाठी हे बघा एक यंत्र बसवलेलं असतं.
वीज
या यंत्रामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला कमीत कमी पस्तीस फूट वीज पडू शकत नाही किंवा आपल्या सोलरला कुठल्याही प्रकारचं काही नुकसान होत नाही. वगैरे सर्व खर्च ते करतात. ज्यांच्या ज्यांना कुणाला ज्यांना अशी काही सोय नसते ठोकण्यासाठी ते डायरेक्ट आपल्या बिल्डिंगवर येतात आणि डायरेक्ट मोठमोठाले कॉलम भरून ते सोलर ते उभं करतात. मी दिलीप परशुराम गोंदकर, पिंपळवाडी रोड, शिर्डी, पेट्रोल पंपासमोर राहत आहे. हे बघा, हे माझं तीन किलो वॅटचं सोलर आहे. यात मला अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी मिळालेली आहे. या सोलर मधून जी वीज तयार होते ती एम एस सी बी ला जाते आणि एम एस सी बी कडूनच पुन्हा आपल्याला ज्यांची जी पूर्वीची वीज आहे ती येते. तीन किलो वॅट मध्ये एका दिवसाला पंधरा ते अठरा युनिट तयार होतात आणि आपल्याला किती पाहिजे त्या पद्धतीनं वापरायचं त्या पद्धतीने आपण वापरू शकतो. काही वेळ जेव्हा शिल्लक आपली वीज राहते तेव्हा पावसाळ्यामध्ये सूर्य नसतो तेव्हा त्या विजेचा वापर आपल्याला यावेळेस होत असतो. सोलर हे अतिउत्तम आहे. काही लोकांचे गैरसमज आहे का सोलर बसवलं म्हणजे लगेच लाईट तयार तयार होते, याचा अर्थ असा नाही. ही वीज जी तयार होते ती एम एस सी बी कडे जाते आणि एम एस सी बी चीच लाईट आपल्याला असते कंटिन्यू. त्यामध्ये आपणास खूप खूप छान सुविधा दिल्या जातात. हे बघा, खूप खूप छान छान सुविधा दिल्या जातात. यामध्ये एक वीज आपल्या घराच्या आजूबाजूला वीज पडू नये म्हणून त्यासाठी हे बघा एक यंत्र बसवलेलं असतं. या यंत्रामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला कमीत कमी पस्तीस फूट वीज पडू शकत नाही किंवा आपल्या सोलरला कुठल्याही प्रकारचं काही नुकसान होत नाही. अशा प्रकारे खूप खूप छान सुविधा केलेली आहे. यामध्ये इकडून आलेली वीज ही यामधून आर्थिंग सुद्धा घेतली जाते. अशा प्रकारे जमिनीतून आर्थिंग वर आणतात. आणि कुठली एकदम सोपी जागा आहे, या जागेला कुठला, हे बघा आता हे सोलर वर आहे आणि खाली जागा मोकळी आहे, याच्यामुळे कुठलाही काही त्रास नाहीये. या सोलर पासून इतकी म्हणजे काही काही लोकांचे गैरसमज इतके झालेले आहेत, त्या सोलरला खूप पैसे लागतो. प्रॅक्टिकली गव्हर्नमेंट आपल्याला तीन किलोवॅट साठी अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी देते. खर्च मला लागले दोन लाख दोन हजार रुपये. आता याच्यामध्ये ज्यांना ज्या पद्धतीनं कुणाला पाईप छोटे कुणाला मोठे, ज्या ज्या पद्धतीनं प्रत्येक, आता हे माझं अदानी कंपनीचं सोलर आहे, या अदानी कंपनीचं सोलर असल्यामुळे याची फिटनेस एकदम व्यवस्थित आहे. आणि मला इथले जे याचे कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी घेतात त्यांनी एकदम छान सुविधा बनवून दिली. बघा एकदम भिंतीला एकदम व्यवस्थित ठोकलेलं आहे, सगळं काही सुविधा आहे. आणि या शेडचा पुन्हा आपल्याला वापर सुद्धा करता येतो. पाईपचा वगैरे सर्व खर्च ते करतात. ज्यांच्या ज्यांना कुणाला ज्यांना अशी काही सोय नसते ठोकण्यासाठी ते डायरेक्ट आपल्या बिल्डिंगवर येतात आणि डायरेक्ट मोठमोठाले कॉलम भरून ते सोलर ते उभं करतात. खूप खूप छान सुविधा आहे. ज्यांचा काही गैरसमज असेल त्यांनी तो दूर करा, कारण या सोलर पासून खूप फायदा आहे, खूप लाभ. मला स्वतःला खूप फायदा झालेला आहे. हे बघा आता जवळजवळ एक महिना झालेला आहे, एका दिवसाला पंधरा युनिट तयार होतात. आणि जेव्हा आपला पावसाळ्यामध्ये जेव्हा आपण आता वाप सूर्य नसल्यामुळे वीज तयार होत नाही, परंतु आज आठ पंधरा ते अठरा युनिट तयार होते आणि दिवसभर मी दहा युनिट तयार वापरतो. मग माझे दर महिन्याला जवळजवळ आठ युनिट ते पाच कमीत कमी युनिट शिल्लक राहतात. मग हे दररोजचे असे महिन्याला जवळजवळ दीडशे रुपये दीडशे युनिट शिल्लक राहतात. या दीडशे युनिटमुळे काय होतं, जेव्हा पावसाळा असतो तेव्हा ते युनिट मला कामं येतात. त्यामुळे ज्या ग्राहकांचा काही गैरसमज आहे त्यांनी तो काढून टाका. आणि जवळजवळ शंभर टक्के लोकांनी ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी पण, आणि शिवाय हे जे बँक लोन पण करून देतात, बँक लोन करून सगळी सोय आपल्याला ते करून देतात. अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी सुद्धा मिळते तीन किलो वॅटसाठी. हे घरगुती सोलर पंतप्रधान योजनेमधून आहे, तेव्हा प्रत्येकाने घ्या. ज्यांचा काही असा गैरसमज आहे की आपण सोलर बसवलं म्हणजे आपल्याला चोवीस तास लाईट आहे, ही जी वीज तयार होती हा कच्चा माल आहे. हा म्हणजे हा माल इथून वीज तयार होऊन एम एस सी कडे जाते आणि एम एस सी ची लाईट आपल्याला असते. या कुणाचा गैरसमज असेल तो त्यांनी दूर करावा, कारण यामध्ये फक्त सोलर सिस्टम म्हणजे ही फक्त उन्हामधून वीज तयार होते आणि महावितरण कंपनीकडे जाते. आणि महावितरण जी कंपनीची आपली जी रेग्युलर लाईट आहे पॉवरफुल, तीच लाईट आपणास मिळते. यावर याचा अर्थ असा नाही का तुम्ही हे बसवलं म्हणजे तुमची मोटर, तुम्ही मोटर चालवा काही चालवा, परंतु त्या एम एस सी बीच्या विजेवरच आपल्याला सर्व उपकरणं चालवावे लागतात. या, या इथून फक्त आपल्याला वीज तयार होते ती एम एस सी कडे जाते. सुविधा खूप छान आहे. यासाठी तीन जवळजवळ पाच ते सहा मीटर येतात तीन किलोवॅटसाठी. म्हणजे त्या मीटरमधून आउट आउटपुट किती झाली, इनपुट किती झाली, म्हणजे वीज तयार किती होते आणि शासनाला आज आपण वीज किती दिली आणि आज आपण किती वापरली याचं सुद्धा डायरेक्ट प्रॅक्टिकली आपल्याला त्या इन्व्हर्टर मधून संपूर्ण माहिती मिळते. संपूर्ण मशीन पाहिजे असेल तर खाली मशीन लावलेलं आहे, त्या मशीन मध्ये बघून घ्या तुम्ही. हे बघा, हे इथे हे इन्व्हर्टरचे तीन मीटर आहे, याला इन्व्हर्टर म्हणतात. याच्यामध्ये दिवसभर किती वीज तयार होते आणि किती आपण वापरणार, किती वापरले गेले याच्यातून कळतं. यानंतर ती वीज इथून बघा खाली जाते, वरून इन्व्हर्टरची वीज आलेली या मीटरमध्ये जाते आणि इथून ही खाली जाते आणि आपल्याला जी महावितरणची जी वीज आहे आपली तीच मिळते. आता खाली जाऊन पुन्हा मी तुम्हाला दाखवतो कशी सिस्टम असते खाली ती. अति हे बघा, इन्व्हर्टर इन्व्हर्टर मधून आलेली वीज याच्यामध्ये गेलेली आहे. आणि हे बघा, ही एम एस सी बी ची जी आहे वीज, ही एम एस सी बी ची वीज आपणास चालू आहे. आता इथून किती आउटपुट झाली, किती इनपुट झाली या संपूर्ण या मीटर मधून कळतं. म्हणजे आपली पूर्वीची जी एम एस सी बी ची आहे तीच आपणास लाईट असते, फक्त याच्यातून जी गव्हर्नमेंटला वापरण्यासाठी दिली जाते आणि गव्हर्नमेंटकडचीच लाईट आपल्याला वापरली दिली जाते. पण खूप खूप छान उपक्रम आहे. पंतप्रधान योजनेतून हा उपक्रम सर्वांनी राबवा. मी स्वतःही घेतलेला आहे, तुम्हीही पण घ्या. पैसे नसेल तर बँक लोन सुद्धा हे जे आहे सोलर जे कॉन्ट्रॅक्टर ते सर्व ते करून देतात. तुम्ही फक्त त्यांना तुमची काय माहिती आहे त्यांना द्या, ते सर्व सुविधा तुमची करून देतात. दुसऱ्या देशामध्ये याबाबत काही अनुदान वगैरे काही दिलेलं नाहीये. आपल्या वीज आपल्यावर जो विजेचा भार पडतो केव्हा केव्हा वीज जा, जाते तर वेळेवर वीज मिळत नाहीये, परंतु हे सोलर बसविल्यामुळे वीज तयार होऊन महावितरण कंपनीला वीज कंपल्सरी ती गेल्यानंतर आपल्याला ही कंपल्सरी लाईट मिळणारच. तुम्ही जितकी वीज तयार करणार, तुम्ही तीन किलो वॅट घ्या, चार किलो वॅट घ्या, पाच किलो वॅट घ्या, दहा किलो वॅट घ्या, कमर्शियल असो किंवा घरगुती असो, घरगुतीसाठी याला सबसिडी आहे, कमर्शियलसाठी सबसिडी जरी नसेल परंतु कमर्शियल वाल्यांनी जरी घेतलं, ज्यांचे हॉटेल असेल, कोणाचं रेस्टॉरंट असेल, तेही सुद्धा हे उपकरण घेऊ शकता. अतिशय खूप छान सोलर सिस्टम बसविली जाते आणि ते येतात, ते सर्व तेच करतात. आपण काहीही करायचं नाही, वायर केबल काय काय लागेल सर्व ते घेऊन येतात. आपण फक्त त्यांना आहे ना कागद द्यायचे, सर्व ते परमिशन देखील तेच आणतात, सबसिडी तेच आणतात. कुठल्याही ऑफिस ऑफिसमध्ये किंवा कुठल्याही झेरॉक्स मशीनकडे आपल्याला कुठेही जायची गरज नाही. ते फक्त आल्यानंतर त्यांना फक्त दरवाजामध्ये आल्यानंतर तुमचे लाईट बिल दाखवायचं आहे, ते लाईट बिल दाखविल्यानंतर ते सांगतात तुम्हाला इतकं इतकं सोलर घ्यावं लागेल. माझं सोलर बसविल्यानंतर मला पंधरा दिवसात अनुदान मिळालेलं आहे. म्हणजे जी सबसिडी म्हणतो ती अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी मला मिळालेली आहे. हा, बँकेच्या अकाउंटवर डायरेक्ट सबसिडी येते, कुठल्याही प्रकारची हातात सबसिडी येत नाही. आपला अकाउंट नंबर ते बँकेला करतात आणि गव्हर्नमेंट ती डायरेक्ट जोपर्यंत आपली सबसिडी मंजूर होत नाही तोपर्यंत आपल्या सोलरला बसवण्यासाठी येत नाही. कारण जो जेव्हा सबसिडीचं पत्र येतं का बुवा सबसिडी मंजूर झालेली आहे या व्यक्तीस, ते लगेच सोलर बसवितात. आणि तुम्हाला रोख घ्यायचं तर रोख घ्या, तुम्हाला बँकेकडनं घ्यायचं तर बँकेकडून पण घेऊ शकतो. भारतातील प्रत्येक व्यक्तीने हे सोलर घ्यावं अशी माझी प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, कारण खूप खूप छान उपक्रम आहे पंतप्रधान योजनेतून.
माझे नाव नवनाथ नामदेव विश्वासराव, राहणार माऊलीनगर. मी एम एस सी बीच्या लाईट बिलला वैतागलो होतो, त्यामुळं मी सोलर बसवून घेतलं. मला पहिलं तीन साडेतीन चार हजार बिल येत होतं, तर मग चार किलो वॅटचं मी सोलर बसवून घेतलं. जानेवारी महिन्यामध्ये बसवलं मी. जानेवारी महिन्यामध्ये मला दोनशे सत्तर रुपये बिल आलं. त्याच्यानंतर आता सप्टेंबर ऑगस्टमध्ये मला अकराशे वीस रुपये बिल आलं.
या किती महिन्यानंतर आलं ते बिल दुसरं?
दुसरं बिल मला कमीत कमी चार पाच महिन्यानंतर आलं.
काय या सोलर पॅनलचा आता पाव पाऊस असला काय त्याचा काय प्रभाव पडतो त्याच्यावर?
सोलर पॅनल फक्त पावसाळ्यात सूर्य कमी असल्यामुळं कमी वीज निर्मिती कमी होते, उन्हाळ्यात जास्त होते आणि जी जास्त झालेली वीज आहे ती आपल्याला नंतर एक्स्ट्रा झालेली उन्ह उन्हाळ्यात काम येते.
हो, काही फ्रीजला लोड कमी जास्त किंवा
नाही नाही काय M S C B G load load आहे तो आहे तोच आहे. फक्त सोलरचं क कार्य काय आहे, फक्त वीज तयार करणे आणि एम एस सी बिल देणे, बाकी काहीच फरक नाही त्याच्यामध्ये. जे आहे ते आहेच. एवढा पावसाळा गेला तरी मला विजेचं काही तकलीफ झाली नाही. आणि मी पहिलं ए सी वापरत नव्हतो, पण हे बसवल्यापासून कंटिन्यू ए सी चालू राहायचं, त्याच्यामुळे बिलसुद्धा वाढलं नाही माझं. मला चार किलो वॅटला दोन लाख वीस हजार रुपये खर्च आला आणि त्याच्यात एक्कावन्न हजार रुपये मला सबसिडी आली. तर पहिली मी सबसिडी कमी होती, आता सबसिडी अठ्ठ्याहत्तर हजार झालेली तीन किलो वॅटला. सोलर पॅनल लावून मी एकदम समाधानी आणि बिनधास्त वीज वापरतो.
आमचा साईकृष्ण पेट्रोल पंप आहे पिंपळ रोडला. आपल्या पेट्रोल पंपावर एम पी डी वगैरे लाईट सगळं हे हवेचं मशीन वगैरे सगळं हे याच्यावर चालतं आपले सोलरवर. आधी आमचं बिल जवळपास साडेनऊ हजार रुपये यायचं, आता ते बिल डायरेक्ट साडेचारशे रुपयावर आलेले.
किती खर्च आला, किती किलो वॅटचं बसवलं?
आम्ही सिस्टीम बसवली नऊ किलो वॅटची. आम्हाला सबसिडी गव्हर्नमेंटची ती वापरून आम्हाला जवळपास चार लाख रुपये खर्च आला. हे जे साडेचारशे रुपये ते पण ते टॅक्स वगैरे मीटरचं भाडं आहे, बाकी परवडलेलं आहे तसं जे नऊ हजार रुपये यायचं. आता आम्ही दुसऱ्या पंपावर पण करतोय ते सिस्टीम. घरावर पण आता जी नगर एम एस सी बी वाल्यांनी स्कीम आणलेली शिर्डीसाठी, आजच ते शांती कमलला आम्ही गेलो होतो तिथं सेमिनारसाठी, तिथं माहिती घेतली. आता घरावर पण करायचं आहे, चांगला उपक्रम आहे तसं.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा.
ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.